आपच्या खासदार swati maliwal यांनी केलेल्या आरोपाला आता युट्यूबर dhruv rathee सुद्धा उत्तर दिले. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे सहकारी विभव कुमार यांनी केलेल्या कथित हल्ल्यानंतर आता पक्षातल्या लोकांकडून बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्याचा गंभीर आरोप मालीवाल यांनी केला होता. त्यांनी या प्रकरणावरती व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या युट्यूबर ध्रुव राठीला सुद्धा या प्रकरणात जबाबदार धरलं होतं. रविवारी swati maliwal यांनी एक्सवर पोस्ट केलेली की आपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी चारित्र्य हनन मोहीम सुरू केल्यानंतर आता मला बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. तक्रार मागे घेण्यासाठी मला धमकावलं जात आहे. युट्यूबर ध्रुव राठीने माझ्या विरोधात एकतर्फी व्हिडिओ पोस्ट केल्यावर यात आणखी वाढ झाली आहे. माझी बाजू मांडण्यासाठी मी ध्रुव राठीला फोन केला, पण त्याने दुर्लक्ष केलं. त्याच्यासारख्या स्वतंत्र पत्रकाराने आपच्या इतर प्रवक्त्यांसारखं वागणं हे लज्जास्पद आहे. त्यावर आता ध्रुव राठीने नाव न घेता swati maliwal यांना उत्तर दिलंय. आपल्या पोस्टमध्ये तो म्हणतो की खोटे आरोप, रोज जीवे मारण्याच्या धमक्या, अपमान आणि माझी बदनामी करण्यासाठीच मोहिमा राबवल्या जात आहेत. मला आता याची सवय झाली आहे. गंमत याची वाटते की गुन्हेगार पीडित असल्याचं नाटक करतात. या सगळ्या मागे कोण आहे हे सर्वांना माहीत आहे. त्यांना मला गप्प करायचंय, पण तसं होणार नाही. जर तुम्ही एक ध्रुव राठीला गप्प केलं तर 1000 ध्रुव राठी तयार होतील. केजरीवाल यांचे पीए विभव कुमार यांनी 13 मे रोजी आपल्यावरती हल्ला केल्याचा आरोप राज्यसभा खासदार swati maliwal यांनी केला होता. या प्रकरणी पोलिसांनी 16 मे रोजी FIR नोंदवला. विभव कुमारला 18 मे रोजी अटक केली गेली. त्यानंतर काही दिवसांपूर्वी केजरीवाल यांचे पीए विभव कुमार आणि swati maliwal यांच्यातल्या मारहाण प्रकरणावरती ध्रुव राठीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यावरून swati maliwal यांनी गंभीर आरोप केलेले आणि त्यानंतर ध्रुव राठीने ही पोस्ट करून आपली बाजू मांडले. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.